आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
मी रामराव दत्तराव कदम. मी माझ्या राहत्या घरी नवा मोंढा पोलीस स्टेशन, नवा मोंढा इथे मी राहतो. सायंकाळी 17 सप्टेंबरला सायंकाळी आम्ही जेवून 9 वाजता बाहेर बसल्यानंतर माझे वडील दत्तराव बापूराव कदम, माझे भाऊ विष्णू दत्तराव कदम, त्याची पत्नी मंगल विष्णू कदम, त्यांचा मुलगा ऋषिकेश विष्णू कदम, त्यांचा मेहुणा गजानन अवचार आणि दुसरी इतर दोघं जण आणि असे आणखी दोन चार जण मिळून येऊन डायरेक्ट मला आमच्या वडिलाला घरामध्ये घे, नाही तर तुला डायरेक्ट मारहाणच सुरू केली. अशी मारहाण सुरू केली की जीवे मारण्याची. एकानं माझ्या गळ्यावर बसून गळा दाबण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या पत्नीच्या कमरामध्ये लाता बुक्या घालून खाली पाडलं. तिची साडी फेडली, तिच्या गंभीर मारहाण केली. असं एवढं गंभीर मारहाण करून जीव मारण्याची धमकी देऊन.
काय कारण काय होते या सगळ्या बाबतीत काय?
त्या एकच की त्यांनी जागेच्या वादावरून त्यांनी आम्हाला घरात बसू दे, कब्जा करू दे, हे असं बोलून त्यांनी मारहाण सुरू केली.
बरं. मग त्यानंतर काय झालं? केस वगैरे
केस कोर्टामध्ये चालू आहे आमची. चालू असताना आम्हाला न नोटीस काही न देता डायरेक्ट त्यांनी आम्हाला 9, 9:30.
आता काय म्हणणं आहे तुमचं?
यांच्यावर मला गंभीर मारहाण केल्यामुळे त्यांच्यावर 307, यांनी जीव घेण्याचा हल्ला, जीव मारण्याचा हल्ला, जीव मारण्याच्या हेतानं माझा गळा दाबून फरशीनं आणि पायपानी आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. मारून टाकतो असा जबाब देऊन, घाण घाण शिवा देऊन आम्हाला मारहाण केली तिथं. ह्या मारामध्ये मला 17 सप्टेंबरपासून मी 17 सप्टेंबरला परभणी जिल्हा रुग्णालयामध्ये ॲडमिट होतो. तिथून नाकातून कानातून रक्त येऊ लागलं, लघवीवाटे रक्त यायले. लघवीच्या ठिकाणी मार असल्यामुळं मी विष्णुपुरीमध्ये ॲडमिट झालो. विष्णुपुरीमध्ये इलाज होईना गेला म्हणून विठाईमध्ये ॲडमिट झालो. विठाईमध्ये आणखीन बी माझा इलाज चालूच आहे, पण हे आरोपी सुटल्यामुळं मला इलाज सोडता इथे येऊन उपोषणाला बसावं लागलं. माझ्यावर अन्याय झालाय. मला यांनी सर्वांनी मला सहाय्य करावे आणि यांच्यावर गुन्हा दाखल 307 आणि 354 दाखल करावे. ही.